गावठी कोलंबी आहे.
हो, तर मंडळी आपले सबस्क्रायबर भेटलेले आहेत, तर हे मामा आहेत. तर दादा, कसं वाटतं आजचं मार्केट?
मार्केट आजचं मस्त आहे.
नमस्कार मित्रांनो, सोजन मित्रांनो यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी आजचा जो ब्लॉग आहे तर टायटल आणि थंबनेलवरती तुम्हाला माहितीच पडलं असेल की कुठपर्यंत आलं. तर मित्रांनो आपण पाहतोय तो माखजन स्टँड आहे, माझा माखजन डेपो आहे आणि आज शनिवारचा बाजार आहे, म्हणजे आठवडे बाजार आहे. आणि आठवडे बाजारमध्ये मित्रांनो आमचे ते धामापूर, कर्जव, नारडव, पेडंब, वीर, धामापूर, कर्जव यातली ही सर्व गावं आहेत ना ते बाजारासाठी येत असतात लांबून लांबून. आणि आमच्या पंचक्रोशीतला म्हणजे गावं जर बोललं तर कासे, असावे, नारडवे, इकडे सरण म सरण, रुंबाड, तुरळ या अशा गावातील इथला बाजार भरला जातो. आणि तोच मित्रांनो आज बाजार आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला मा पाहायला मिळणार आहे. आणि जर आपल्या चॅनलला जर कोणी नवीन आला असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मंडळी खूप दिवसांनी आपण शिमग्यामधील हा आठवडे बाजार पाहणार आहोत. आणि शिमग्यातील आठवडे बाजार बोललात ना तर खूप गर्दी असते मार्केटमध्ये. आणि इथली जी लोकं आहेत म्हणजे जी आपली माणसं आहेत ती आठवड्याच्या बाजारामध्ये कोळीम, खोबरं वगैरे हे मुंबईला नेत असतात, कारण स्वस्त असतं इकडे शनिवारच्या आठवडे बाजारामध्ये. आणि तेच मित्रांनो आपण पाहणार आहोत यूट्यूबच्या माध्यमातून. आठवडे बाजार आहे आणि आमच्या गावातील इथे एक दुकान असतं. तर असं जर बोललो ना तर जसे आपले मा वर्षाचे जे ऋतू असतात, उन्हाळा पावसाळा, त्या ऋतूनुसार आपला इथं ह्यांचा बिझनेस आहे. आणि उन्हाळ्याचा मित्रांनो आपल्या इथे ज्यूस वगैरे आहे. तर काका कोणते कोणते ज्यूस आहेत आपल्या इथे?
मँगो ज्यूस आहे, रोज आहे, मँगो आपला ऑरेंज प्लस आपला कोकम, आवळा सरबत, लस्सी.
अजून तर माखजनमध्ये इथे ह्यांच्या इथे लस्सी फेमस आहे. आणि आपल्या इथे जे शिमगा उत्सव असतो किंवा शिपणा असू दे आणि कोणते पण आठवडे बाजार असू दे तर तिथे लस्सी मित्रांनो नक्कीच का यांच्याकडली तर भारीच असते. आणि इतर मंडळी आपण आता पाचच्या साईडला जी पाहायला मिळते तर सहान आहे आणि सानेमध्ये मित्रांनो पालखी आहे, तिथे पण आपल्याला शूट करायचं आहे. तर पाहू पुढे.
तर मंडळी आपण आलो आहोत माखजनमध्ये आणि आज आठवडे बाजार निमित्त आपल्याला इथे माखजन गावातील जी पालखी आहे तर तिथं दर्शन भेटतंय. तर आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून मित्रांनो तुम्ही दर्शन घेऊ शकता. आणि इथे मित्रांनो ह्या सानेवरतीचा व्ह्यू ना एकदम भारीच आहे, पाहू शकता. म्हणजे असं जर बोललं ना तर ही जी स्थान आहे तर त्याच्या आतमधून जे पिंपळाचं झाड गेलं ते पण एकदम भारीच आहे. कारण मित्रांनो जे बांधकाम केले ना एकदम भन्नाटमध्ये आहे आणि जे पालखीचे आहे ते एकदम पाहण्याचाच नजारा वेगळा आहे. आणि जे आपल्या इथे जे नवस वगैरे बोललेले असतात किंवा नवस जे ओठे वगैरे घेऊन येतात तर मित्रांनो ते आजच्या दिवसामध्ये इथे ओट्या वगैरे घेतल्या जातात आणि नवस बोलले जातात. आणि ते मित्रांनो आपल्याला पाहायचं यू. तर मंडळी आपण आलो आहोत माखजनमधील आठवडे बाजार पाहण्यासाठी. आणि ते मित्रांनो सानेवरती जर आलात ना तर वरच्या साईडला इथे मच्छी वगैरे आहेत आणि या साईडला ताई दर म्हणजे असं बोललो ना शुक्रवारी किंवा शनिवारी इथे असतातच आणि जे चेवणं वगैरे घेऊन येत असतात. आणि या साईडला दादा आहेत. तर दादा नाव काय तुमचं?
दिनेश तावरे.
आज कोणती मच्छी घेऊन आलाय?
मी खडस, मळे आणि बेल.
आणि ओके, कुठचे तुम्ही?
आम्ही तुरळगाव.
ओके, तर मंडळी पाहू शकता हे तुरलतले आहेत आणि जे नदीमध्ये मच्छी पकडली जाते आणि ते विक्रीसाठी आणतात.
केनावरून.
आणि ह्या साईडला ताई, तर ताई नाव काय आपलं?
श्रमिता श्रमिता झरवे, जांबारी, जयगड.
कुठून येतं आपण? ओके, तर जयगडमधून येत असतात आणि शनिवारचा आठवडे बाजार हा नक्कीच इथे येत असता ना तुम्ही. तर कोणती कोणती मच्छी घेऊन येत असता?
माझ्याकडे चेवणा आहे, गावठी कोलंबी आहे आणि हे मोठे मासे खेकडा आहे, तांबोशी आहे.
ओके ओके, तर मंडळी पाहू शकता या ताईंना. आणि इथे जर मित्रांनो आलात तर ह्या मच्छी मार्केटला नक्कीच व्हिजिट करा. तर नदीची मच्छी इथे भेटली जाते आणि ते इथे मित्र पाहायला मिळते. तर मंडळी पाहू पुढे.
तर मंडळी आपण आलोय माखजन आठवडे बाजारमध्ये आणि या साईडला मित्रांनो भाजी मार्केट आहे आणि तिकडे पाठी मच्छी मार्केट, मसाला मार्केट आहे. आणि आपण पहिलं चाललो आहे मित्रांनो भाजी मार्केटमध्ये आलेलं आहे आणि भाजी मित्रांनो स्वस्तच असते. मुंबईतले चाकरमाने वगैरे पाहायला मिळणार त्या यूट्यूबच्या माध्यमातून. आणि उद्या गुढीपाडवा बोलल्यानंतर मित्रांनो आज मच्छी मार्केटला, भाजी मार्केट किंवा आठवडे बाजार याला खूप गर्दी असणार आहे आणि ते पाहायला मिळणार आहे. तर तर मंडळी आपले सबस्क्रायबर भेटलेले आहेत. तर हे मामा आहेत, आपल्याला इथे मार्केटमध्ये आपल्याला मार्केटमध्ये भेटलेले आहेत आणि माझ्या पाठून फिरत होते आणि आता भेट झाले.
अशोक मोरे, अशोक मोरे,
तर मामा नाव काय आपलं?
अशोक सीताराम मोरे, मावळण घेतले, मोरेवाडी.
ओके, कुठचे तुम्ही? तर मंडळी हे मावलंग्यातले आहेत आणि उद्या तुमचं जत्रा आहे ना?
हा हा जत्रा आहे पाडव्याला.
हां, तर मंडळी आपला जत्रेला जायचा प्लॅन आहे, तर इथे मामांना पण तिथे भेटू. आणि ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला टॅटो चहावाला म्हणजे यांचं चॅनल आहे, तर हे पण भेटलेले आहेत. तर दादा कसं वाटतं आजचं मार्केट?
मार्केट आजचं मस्त आहे, कारण मार्केटला गर्दी, कारण आता ऊन पण आहे, मे महिना पण चालू होणार आता थोड्याच दिवसात, त्याच्यामुळे आता सर्व माखजनला मटेरियल सर्व भरून ठेवतात सर्व लोक.
ओके ओके. तर मंडळी आपल्या चॅनलला जर हे जर दादा भेटतात टॅटो चहावाला, तर यांच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, कारण आज आपल्या इथे माखजनमध्ये रील्स वगैरे खूप जास्त पडतात, तर ह्यांच्या पडत असतात आणि ते आपल्याला पाहायला मिळतात.
आपलं नाव काय?
लिंबू वीसला नियाज गोलंदाज सावडा.
ओके, कुठून आलाय? तर मंडळी पाहू शकता हे सावाड्यातून आलेत आणि उद्या सावाड्यातला आठवडे बाजार आहे आणि आजच्या ह्या माखजन आठवडे बाजारामध्ये जी गर्दी आहे ना ती पाहायलाच वेगळी, म्हणजे मजाच वेगळी आहे. कारण मित्रांनो उद्या गुढीपाडवा असल्यामुळे असल्यामुळे आपल्याला ही गर्दी पाहायला मिळते मार्केटमध्ये.
तीसला दोन ते वीसला किलो.
आपण आलो आहोत, कांदा बटाटा लसूण वगैरे मिळतात. तर ह्या साईडला एका साईडला जे कांदे दुकान कांदा बटाटा वगैरे आहेत त्यांची दुकान आहेत आणि ते पाहायला मिळतात. आणि प्रत्येकाचा रेट मित्रांनो एकदम भारीच असणार आहे आणि ते आपल्याला पाहायला मिळते. तर मंडळी पाहू पुढे मजाच असणार आहे, पूर्ण व्हिडिओ पूर्ण पहा, कारण मित्रांनो आज मार्केटमधील हा असा आठ आठवड्याचा बाजार आहे ना, तिथे गर्दीच खूप असणार आहे, कारण उद्या गुढीपाडवा असल्यामुळे आज गर्दी पाहायला मिळते. आपलं नाव काय?
फजल फजल इनामदार, संगमेश्वर.
ओके, कुठून आलाय? संगमेश्वरहून. आजचं माखजन मार्केट कसं वाटतंय?
बऱ्यापैकी आहे, एक नंबर आहे मार्केट.
ओके, आणि आता आपल्या कांद्यांचा रेट काय आपल्या इथे?
शंभर रुपयाला चार किलो चांगले कांदे.
तर मंडळी पाहू शकता शंभर रुपयाला चार किलो आहेत कांदे. आणि कांद्यांचंच मित्रांनो एकदम ते मार्केट बोललं जातं. माखजन आठवडे बाजार पाहण्यासाठी आणि आपण भाजी मार्केट पाहिलेलं आहे आणि जे आता इकडे जे पाहायला मिळतं आहे तर मित्रांनो हेच ते माखजनमधील मच्छी मार्केट. आणि आज आठवडे बाजारनिमित्त आपल्याला ही सारी सर्व दुकानं पाहायला मिळत आहेत. आणि ह्या मित्रांनो व्हिडिओमध्ये ना आपल्याला जे मच्छी मार्केटमध्ये थोडेसे शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ असणार आहेत, कारण प्रत्येकमध्येच पूर्ण व्हिडिओ असतात आणि ते मित्रांनो पाहायची मजाच वेगळी आहे. पूर्ण तर मंडळी आपण मच्छी मार्केटमध्ये आलेलं आणि ह्या साईडला आपल्याला मामा पाहायला मिळत आहेत. तर मामा आपलं नाव काय?
अमजद अली खान.
ओके, कुठून आलाय?
संगमेश्वरात आलाय आम्ही.
ओके, तर आपला माखजन आठवडे बाजार कसा वाटतोय तुम्हाला?
वाढतंय पण काय एवढं अजून खास झाली नाही.
ओके, तर अजून गर्दी वाढणार आहे थोड्या वेळातच.
वाढणार वाढणार की आता हे शिमगे बिमगे झाले ना सर्व, मग होणार की दर वाढलंय की.
हां तेच. आणि आप ओके, तर चालेल. आपल्याकडे कोणती कोणती मच्छी आता?
आता आपल्या इकडे बोंबील आहे, टेंगली सुकट आहे, कोलिम आहे, काळ आहे, एवढंच आहे.
ओके, तर मंडळी पाहू शकता बा ज्या मामाने जे विक्रीसाठी आणलेलं आहे तर या साईडला कोलिम आहे, इकडे काळ वगैरे आहे, तर असे पाहू शकता.
दर पण कमी आहे, असा काय नाही.
आणि जर तुम्हाला जर घरी जर हवा असेल तर पाहू शकता. काका आपल्याकडे रेट काय आहे?
रेट आता आमच्या इकडे पाचशे रुपये बोंबील आहे आणि सहाशे रुपये बोंबील आहे.
ओके
काळ पाचशे आहे, चारशे आहे, कोलिम अडीचशे, दोनशे आणि तीनशे आणि चवणी सुकटा तीनशे आहे, चारशे आहे.
ओके ओके ओके, तर मंडळी पाहू शकता.